प्रणाम. अनाम वीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात. धगधगत्या समराच्या ज्वाला या देशाकाशी, जळावयास्तव संसारातून उठोनिया जाशी. काळोखातून विजयाचा ये पहाटचा तारा, प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजय वीरा. देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःचे सर्वस्व अर्पण करून प्राणांची आहुती दिलेल्या क्रांतिकारकांना आणि आजही सदैव शिर तळ हातावर घेऊन सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना आजच्या स्वातंत्र्य दिनी प्रथम प्रणाम करते आणि विषय मांडते जगाची तिसऱ्या महायुद्धाच्या दिशेने वाटचाल. आजच्या जागतिक राजकारणात सामाजिक, आर्थिक व लष्करी घडामोडी पाहता हे जग पुन्हा एकदा एका मोठ्या संघर्षाच्या उंबरठ्यावर उभे आहे. तिसऱ्या महायुद्धाची शक्यता ही पूर्वी केवळ कल्पनारम्य वाटत होती, पण सध्याच्या काही घटनांमुळे ही शक्यता अधिक दृढ होत चालली आहे. 2022 पासून सुरू असलेले रशिया युक्रेन युद्ध दीर्घकाळ चालत असून त्यात अमेरिका, युरोपियन देश व नाटोचा अप्रत्यक्ष सहभाग वाढत चालला आहे. हे संघर्ष थेट अमेरिका रशिया संघर्षात रूपांतर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चीन तैवानवर दावा करत असून अमेरिका तैवानला मदत करत आहे. या संघर्षामुळे चीन अमेरिका संघर्ष भडकण्याचा धोका आहे. इस्रायल पॅलेस्टाईन संघर्ष, इराण व अरब देशातील तणाव जागतिक शांततेला धोका निर्माण करत आहे. क्षेपणास्त्र चाचण्या, एका देशाकडून दुसऱ्या देशाला दिल्या जाणाऱ्या धमक्या हे सर्व जागतिक शांततेच्या मार्गावर अडथळे निर्माण करत आहे. अनेक देशात स्वार्थी नेतृत्व, राष्ट्रवाद, धर्माच्या आधारावर विभाजन झाल्याने देशादेशांमधील मतभेद वाढले आहेत. सध्या जगात अनेक देशांकडे अण्वस्त्रे आहेत. त्यांचा अनाठायी वापर झाल्यास जागतिक विनाश निश्चित आहे. सायबर हल्ले, खोट्या बातम्या, हॅकिंगमुळे देशादेशांमधील विश्वास कमी होत आहे. सध्या जगातील अनेक देश कोणत्या ना कोणत्या स्वरूपात युद्धात गुंतले आहेत. त्यात दहशतवादी संघटनांचीही भर पडली आहे. जगातले 40हून अधिक इस्लामिक देश इस्रायलच्या विरोधात असून रशिया त्यांना बाहेरून पाठिंबा देत आहे. आशियातील दोन प्रबळ शक्ती असलेले भारत व चीन एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहे. अमेरिका व चीन यांच्यातील व्यापारी युद्ध, रशिया व युरोप यांच्यातील नैसर्गिक वायू व तेलाचे राजकारण, डॉलर आणि युवांमधील वर्चस्वाची लढाई हे सर्व जागतिक शांततेच्या मार्गावर अडथळे निर्माण करत आहे. जागतिक मंदी, महागाई, बेरोजगारी, अन्नधान्याचा तुटवडा व हवामान बदल यामुळे सामान्य नागरिक असंतोषाच्या कडेलोटावर आहे. इतिहास सांगतो की जेव्हा जनता निराश होते तेव्हा लक्ष तेव्हा लक्ष विचलित करण्यासाठी युद्धाचा मार्ग स्वीकारला जातो. संयुक्त राष्ट्रसंघ, G20, NATO यांसारख्या आंतरराष्ट्रीय संघटना युद्ध टाळण्यासाठी बनवल्या असल्या तरी त्यांची भूमिका सध्या मर्यादित भासत आहे. तिसरे महायुद्ध केव्हा होईल, कसे होईल हे सांगणे कठीण आहे. परंतु जागतिक पातळीवरील परिस्थिती, तणाव आणि तंत्रज्ञानाचा धोकादायक वापर पाहता आपण अशा एका टप्प्यावर आहोत जिथून मागे फिरणे कठीण होऊ शकते. तिसरे महायुद्ध हे काही देशांपुरते मर्यादित न राहता जागतिक युद्ध होईल. हे युद्ध जमीन, पाणी, हवा एवढ्यापुरते मर्यादित न राहता अवकाशात सुद्धा लढले जाईल. अमेरिका, रशिया व चीन या देशांकडे अवकाशात लढण्याची क्षमता आहे. डिजिटल व सायबर युद्ध, ड्रोन व रोबोटिक शस्त्रे, तंत्रज्ञानाचा जैविक शस्त्रांचा वापर असे या युद्धाचे गंभीर स्वरूप असेल आणि त्याचे परिणाम त्याहूनही गंभीर असतील. तिसरे महायुद्ध झाले तर संपूर्ण सजीव सृष्टी नष्ट होण्यास वेळ लागणार नाही. जगातील निम्म्याहून अधिक लोक मारले जातील आणि जे वाचतील तेही विविध कारणांनी मरतील. वातावरणातील ओझोनचा थर नष्ट होऊन सृष्टी सूर्याच्या प्रखर किरणांमुळे तग धरू शकणार नाही. एकंदरीत तिसरे महायुद्ध झाले तर सर्व काही नष्ट होईल. त्यामुळे हे युद्ध न झालेले बरे. ते होऊ नये यासाठी सुसंवाद व शांततेचे प्रयत्न, अण्वस्त्र नियंत्रण करार पालन, विज्ञानाचा वापर विनाशासाठी नव्हे तर नवसृष्टी निर्माणासाठी, जागतिक सहकार्य भावना महत्त्वाची आहे. तिसरे महायुद्ध हे युद्ध नसेल तर मानवतेची परीक्षा असेल. त्यामुळे सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे माणसाने माणसाशी माणसासम वागणे. धन्यवाद.